नमस्कार मित्रांनो, मी महेश नरसाळे, OMRAJE TECHNICAL चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण 2 दिवसापूर्वीच ई पीक पाहणीची मुदतवाढ झाली म्हणून व्हिडिओ पाठवला होता. आता तसेच शासनाचे नवीन परिपत्रक आलेलं आहे, यामध्ये सुद्धा परत अजून एकदा शासनाने आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे. सुरुवातीला आपल्याला 1 ऑगस्टपासून 14 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करण्याची मुदत होती. त्यानंतर आपल्याला शासनाने 20 सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवून दिली. तर काही अडचणी असल्यामुळे, टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे, ॲप चालत नसल्यामुळे परत शासनाने अजून एकदा आपल्याला ई पीक पाहणी करण्यासाठी परत मुदतवाढ दिलेली आहे. तरी आता आपल्याला 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. आजपर्यंत अजून काही शेतकरी ई पीक पाहणी केलेले नाहीत. अशा सर्व शेतकरी बांधवांनी आपली ई पीक पाहणी वेळेत करून घ्यायची आहे. आत्ताच करून घ्या. 1-2 दिवसामध्ये शेवटच्या दिवशी ॲप चालत नसतं, काही प्रॉब्लेम येत असतात, काही ठिकाणी लोकेशन घेत नाही, नेटचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे आपली पीक पाहणी ही आपण वेळेत करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी केल्यानंतर आपल्याला गव्हर्नमेंटच्या प्रत्येक योजना, अनुदान यासाठी आपल्याला ई पीक पाहणी आपल्या सातबाऱ्यावर असणे अतिशय गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांना स्वतः आपल्याला ई पीक पाहणी करता येत नाही अशा शेतकऱ्यांसाठी मी महेश नरसाळे आपल्याला ई पीक पाहणी करून देत आहे. तर आपण माझा मोबाईल नंबर घ्यायचा आहे 9421341058 या मोबाईल नंबरवर फोन करायचा आहे आणि आपल्याला OMRAJE PHOTO Umre Page या ऑफिसला भेट द्या. त्या ठिकाणी सुद्धा मी असणार आहे. ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत नाही अशा शेतकऱ्यांसाठी मी त्यांच्या रानात जाऊन पीक पाहणी करत आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी सुद्धा पीक पाहणी करण्यासाठी मी आलेलो आहे. यांची 2 पिके आहेत, एक मका, ऊस आणि डाळिंब, 3 पिके आहेत. तर आपण या 3 पिकाची आता पीक पाहणी केलेली आहे आणि मुदतवाढ झालेली सुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओ पाठवलेला आहे. धन्यवाद.